उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या काळात दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक अटकळा व्यक्त केल्या जात आहेत. काहींनी याला शिंदे गटाच्या नाराजीचं कारण मानलंय, तर इतरांनी याला निधी वाटपाच्या मुद्द्याशी जोडलंय. याशिवाय ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून कसं थांबवायचं याबद्दल काहीतरी स्ट्रॅटेजी प्लॅन झाली असेल असं देखील काहींचं या भेटीमागचं मत आहे. असो, सध्या होणाऱ्या चर्चा काही असतील, पण हे एकनाथ शिंदेच्या नाराजीचे नाट्य काही आत्ताच नाहीये, तर जेव्हापासून हे महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलंय तेव्हापासूनच आपण एकनाथ शिंदे आणि devendra fadanvis यांच्यातील संघर्ष पाहिलाय. शिवाय महत्त्वाचं म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील स्पर्धा असल्याचं आपल्याला अनेक वेळा जाणवलंय आणि आत्ताही असंच काहीसं घडतंय. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्याच्या म्हणजेच 2025च्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनात महायुती सरकारच्या समोर नियमविरुद्ध वाद, आक्षेप आणि धोरणात्मक अडथळे बरेच आले. अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच शाळांमध्ये हिंदी भाषेची अनिवार्यता आणण्याचा GR राज्यातील शैक्षणिक वादांना कारणीभूत ठरला. अशा भाषा धोरणामुळे विरोधक मराठी अस्मितेच्या प्रश्नांवर एकत्र झाले, ज्यामुळे सरकार अडचणीत सापडलं. अखेर या GR ला मागे घ्यावं लागलं. भावनात्मक भाषेत मराठी आत्ममान व गीतांचा आवाज उठला. परिणामी सरकारने दोन पावलं मागे घेत हा आदेश रद्द केला. अधिवेशन सुरू असतानाच अनेक मंत्र्यांचे वादग्रस्त घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. सुरुवातीला शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड विधानसभेतील MLA हॉस्टेलच्या कॅन्टीन कर्मचाऱ्यावर दहशत उडवून मारहाणी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. परिणामी FDA म्हणजेच फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनने कॅन्टीनचा परवाना रद्द केला. पण संजय गायकवाड यांनी कायदाच हातात घेतल्याने त्यांच्यावर बऱ्याच प्रमाणात टीका झाल्या. यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. यातून कृषी मंत्री चांगलेच वादाच्या भोवऱ्यात सापडले. शिवाय कोकाटेंच्या राजीनाम्याची देखील मागणी जोर धरू लागली. पण अजितदादांनी फडणवीसांसमोर एक अट ठेवली आणि माणिकराव कोकाटेंचा राजीनामा फिरला. परिणामी अजित पवार आणि devendra fadanvis यांनी संयुक्त निर्णय घेत व कृषी विभागावरून कोकाटेंना हलवून क्रीडा खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. अजितदादांनी फडणवीसांसमोर काय अट ठेवली होती ज्यामुळे कोकाटेंचा राजीनामा फिरला ते आधी सांगते. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री योगेश कदम हे देखील वेगवेगळ्या कारणांनी गोत्यात आले आहेत, त्यामुळे त्यांच्याही राजीनाम्याची मागणी केली जात आहे. हाच मुद्दा पकडून शिवसेना मंत्र्यांवर कारवाई झाली तरच राष्ट्रवादी काँग्रेस कोकाटे यांच्यावर कारवाई करेल असं अजितदादांनी फडणवीसांसमोर अट ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण यात महत्त्वाची गोष्ट अशी की कोकाटेंचं मंत्रिपद तर बदललंय, पण मग शिंदेच्या मंत्र्यांचं काय?
यावरूनच सध्या राजकीय वर्तुळात वेगळाच संघर्ष सुरू झालाय. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच योगेश कदम यांच्यावर वाळू चोरीच्या आरोपांनी वातावरण पेटलं होतं. परब यांनी नाव न घेता थेट विधानसभेत आरोप करत महसूल राज्यमंत्रीच वाळू तस्करीत गुंतले असल्याचं संकेत दिले. यामुळं सभागृहात खळबळ उडाली. त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना खुलं आव्हान दिलं की असे भ्रष्टाचारांच्या आरोपाखाली असलेले मंत्री आपल्या मंत्रिमंडळातून काढण्याची हिंमत दाखवतील का? यावर बावनकुळे यांनी मुद्दा महत्वाचा आहे, संपूर्ण माहिती द्या, त्यावर उत्तर देईन अशी कळत नकळत वेळ मारण्याची प्रतिक्रिया दिली आणि अधिवेशनात वाद टळला. पण आरोपांची जखम खोल होती. या प्रकरणाची धग काही निवळते ना निवळते तोपर्यंतच एक नवीन स्फोटक आरोप समोर आला. कांदिवलीतील सावली डान्स बार प्रकरण. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकून तब्बल 22 बार बालांबरोबर 22 ग्राहकांनाही अटक केली आहे. तपासात असं स्पष्ट झालं की या बारचा संबंध योगेश कदम यांच्या कुटुंबाशी आहे आणि बार त्यांच्या आईच्या नावावर नोंदवलेला आहे. हे समजताच अनिल परब यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा सूर लावला आणि विधान परिषदेत थेट या मुद्द्यावरून कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केली गेली. त्यांनी विचारलं की राज्यात जिथे डान्स बारवर बंदी आहे तिथं असा बार चालतो तरी कसा, आणि तोही एका मंत्र्याच्या आईच्या नावावर. याच प्रकरणानं सध्या योगेश कदम यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय. यामध्ये अजून एक गोष्ट अशी की जिथे अजितदादा अशा वादग्रस्त नेत्यांवर कडक ऍक्शन घेतायत, तिथे एकनाथ शिंदे मात्र मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं थेटपणे बोलतायत. आणि हेच कुठंतरी आता शिंदेच्या अंगलट येत आहे, कारण devendra fadanvis देखील एकनाथ शिंदेंना टार्गेट करतायत असं कुठेतरी दिसतंय. शिवाय शिंदेच्या अनेक मंत्र्यांचे पण सध्याच्या अधिवेशनातले पराक्रम तर आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. एकनाथ शिंदे त्यांच्यावर तर काही कठोर भूमिका तर घेत नाहीयेतच, उलट त्यांनाच वाचवण्यासाठी दिल्ली वाऱ्या करतायत अशा देखील टीका आता शिंदेंवर होत आहेत. त्यामुळेच शिंदे चांगलेच गोत्यात आलेत असं चित्र सध्या तरी दिसतंय. आता पुढचं एकनाथ शिंदेंचं राजकीय भविष्य नेमकं कसं असेल यावर कुठेतरी शंका नक्कीच उपस्थित होतीये. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? महायुतीत फडणवीस एकनाथ शिंदेंचं स्थान कमी करतायत असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.